खरं तर सांगोला तालुका हा डाळिंबीचा कॅलिफोर्निया म्हणून ओळखला जातो, पण सद्य परिस्थिती लक्षात घेता मोठ्या प्रमाणामध्ये डाळिंबीचं नुकसान होते. शेतकरी आणि पिकवलेला जो डाळिंबाचा जो माल आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये बहुतांशी बांगलादेशामध्ये सुद्धा ट्रान्सफर होत असतो. आणि सांगोला तालुक्यातील गेल्या 2 ऑगस्ट रोजी जो जवळजवळ 50-55 टन डाळिंब हे जे निर्यातक्षम डाळिंब बांगलादेशाला पाठवलेलं आहे ते तिथल्या युद्धजन्य परिस्थितीमुळं सीमा भागामध्ये अडकून राहिलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं त्याचबरोबर व्यापारी वर्गाचं सुद्धा नुकसान होतं आहे आणि अडकलेल्या मालाची कोणतीही व्यवस्था नसल्याकारणामुळे जो पुढील माल पाठवण्यात येणार होता तो सुद्धा 100-200 टन माल आज सांगोल्यामध्ये डाळिंबीचा स्टोरेज करून ठेवण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सांगोला तालुक्यातील डाळिंब उत्पादक शेतकऱ्याचं यातून नुकसान होत आहे. याची जबाबदारी शासनाने घेऊन तातडीने याच्यावर उपाययोजना करून आपण शासन स्तरावरून राष्ट्रीय पातळीवर याची दखल घेतली गेली पाहिजे आणि या डाळिंबीचा जो प्रश्न आहे निर्माण झालेला आहे, नुकसान होत आहे, ते टाळण्यासाठी शासनाने पावले उचलावीत अशी भावना शेतकऱ्यातून आणि सर्व व्यापार वर्गातून व्यक्त केली जात आहे.